तर माझ्या आईला कथा सांगण्याचा खूप छंद होता. त्यांच्याकडे खूप कथा होत्या आणि मग त्या राजा राणीच्या कथा, ते अद्भुत विश्व, त्यात म्हणजे अतिशयोक्ती असायची, चमत्कार असायचा, प्राणी बोलायचे, पक्षी बोलायचे, पण ते मोठं सुंदर लागायचं. कथा लेखनासाठी किंवा कादंबरी लेखनासाठी जो पहिला गुण आवश्यक आहे तो म्हणजे इमॅजिनेशन, कल्पकता. कादंबरीसारखाच माझा माळ होता बत्तीस एकराचा, तिथं मला गुरा चारायला न्याव न्यावं लागायचे. म्हणलं हे तर आपलं जीवन आहे. आणि त्या काळात नादो महानोर, जयवंत दळवी, सुभाष भेंडे अशा थोर लेखकांचं साहित्य त्या महाराष्ट्र टाईमला छापून यायचं. त्यात माझी कथा छापून आली, सुंदर चित्र काढलेलं बैलाचं, ते म्हातारा बसलेला पटक्यावाला, आणि ते कथा पाहिल्याबरोबर तर माझ्या अंगावर म्हणजे रोमांच उभे राहिले. बापू कुलकर्णी नावाचे आमचे एक शिक्षक होते मराठीचे. मग त्यांनी सांगितलं, अरे म्हणे बाबा तो काय केलं म्हणे, हे महाराष्ट्र टाईमला तुझी कथा छापून आली, तू तर लेखक झाला म्हणे. गुंतलेले प्राण या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे, मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्दगंधे तू मला बाहूत घ्यावे. एकूण सर्वच वाचकांना या निर्मिती प्रक्रियेच्या संदर्भात एक कुतूहल असतं की बा तुम्हाला साहित्य निर्मितीची प्रेरणा कुठून मिळाली. तर या प्रेरणेच्या संदर्भात सांगायचं झालं तर माझ्या घरचे ऋण, गावाचे ऋण माझ्या साहित्य निर्मितीवर आहेत हे निश्चितपणे सांगता येईल. कारण काय, तर मी ज्या घरात वावरलो त्या शेतकरी कुटुंबात वावरत असताना लहानपणीच म्हणजे सातव्या वर्गात असतानाच योगायोगानं मी एक दिवस लायब्ररीत गेलो आणि त्या ठिकाणी गावाला समृद्ध वाचनालय होतं. काही पुस्तकं वाचत असताना, विशेषतः पुस्तकं तेव्हा मिळायची नाहीत, परंतु वृत्तपत्राच्या जे रविवार पुरवण्या असायच्या, महाराष्ट्र टाइम्सची पुरवणी असेल, लोकसत्ताची असेल, लोकमत साहित्य जत्रा असेल, ह्या पुरवण्यांमधल्या कथा कविता मी वाचायला लागलो आणि त्या त्यातून मग मला वाचनाची आवड झाली. त्याच्याही पूर्वीचं जर सांगायचं झालं, कथांची आवड कुठे निर्माण झाली तर अगदी ते लहानपणापासून सांगता येईल की म्हणजे ज्या अगदी कळतं वय सुरू झालं, चार पाच वर्षाचं वय होतं, तर माझ्या आईला कथा सांगण्याचा खूप छंद होता. त्यांच्याकडे खूप कथा होत्या. आणि पूर्वी म्हणजे आमच्या लहानपणी खेड्यात अशी पद्धत होती की रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसात मग घराच्या अंगणात लिंबाचं झाड होतं अंगणात, त्याच्या सावलीत झोपायचं, त्याच्या खाली खाट टाकून झोपायचे सगळे. आणि मग झोप यायची नाहीत, मग काहीतरी विरंगुळा काय, तर उन्हाळ्याच्या दिवसात मग ते कथा सांगायला सुरुवात व्हायची.
आणि आई आमची खूप कथा सांगायची. आणखीन आमचे काही नातलग होते त्यांनाही कथा यायच्यात, परंतु विशेषतः आईंवर. आणि त्यावेळेसची ती पद्धतच होती किंवा ज्याला आपण म्हणून मौखिक साहित्य, ती मौखिक साहित्याची ती परंपरा होती. आणि या मौखिक साहित्यामध्ये एका व्यक्तीकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसरीकडे अशा पद्धतीनं ह्या कथा कथांचा प्रवाह हा सतत प्रवाहित राहायचा. तर आईचं माहेर माझ्या सस्ती वाडेगाव वराडातलं, अकोल्याजवळचं. आणि आईने तिकडूनच ते कथांचं गाठोडं तिच्या पदरी होतं. आणि मग आम्ही सगळे अंगणात झोपलो की ती आम्हाला कथा सांगायची. राजा राणीची कथा, निळावंतीची कथा, अनेक कथा त्यांच्याकडे असायच्यात. म्हणजे काही प्राणीविश्वाच्या कथा, हिसाबनीतीतल्याही कथा असायच्यात. त्याचबरोबर हिवाळ पावसाळी दिवसात मग घरात झोपायचं, पण तरीसुद्धा ते असं सुरूच असायचं. मग अशी सवय लागायची की मग मला तर अशी सवय लागली होती की माय गोष्ट सांग, गोष्ट सांगितल्याशिवाय मला झोपच यायची नाही. मग मा माय पार्वती माझ्या आईचं नाव, पार्वती माय म्हणायचो आम्ही त्याला. मग पार्वती माय गोष्ट सांगायची आणि आम्ही हू हू करून त्या गोष्टीला ते जी मौखिक परंपरा होती ग्रामीण भागात ला पूर्वी, म्हणजे साधारणतः सत्तरच्या दशकात किंवा त्याच्या साठच्या त्याच्या पूर्वीची ती म्हणजे परंपरेनं ते सगळं चालत यायचं. तर त्यावेळेस तशी एक पद्धत होती की जो कथा सांगणारा असायचा तो म्हणायचा हुंकारा दे, म्हणजे हुंकारा द्यायला म्हणजे तो ऐकून राहिला असं सांगणाऱ्याला वाटायचं. अंधार असायचा, झोपलेले असायचे, गोधड्यावर पडलेले, खाटेवर पडलेले. हुंकारा बंद झाला की अरे झोपला का बाबू, नाही नाही नाही, मग हो, मग पुढचं हो, मग असं वाक्य परत ते किंवा दोन तीन वाक्य झाल्यानंतर हुंकारा द्यावा लागायचा. म्हणजे रिस्पॉन्स ज्याला म्हणतो आपण, प्रतिसाद, की आम्ही ऐकतोय म्हणून. आणि मग ती मला ती लहानपणी सवय लागली होती ती. आणि मग त्या राजा राणीच्या कथा, ते अद्भुत विश्व, त्यात म्हणजे अतिशयोक्ती असायची, चमत्कार असायचा, प्राणी बोलायचे, पक्षी बोलायचे, पण ते मोठं सुंदर लागायचं. त्यातून मला अशी सवय लागली की त्या आई सांगत असताना त्यावेळेस ऐकताना सुद्धा किंवा दुसऱ्या दिवशी एकटा असताना, कुठे शेतारानावर गुरामागं असताना, मग ते कल्पनेनं ते सगळं विश्व साकार करण्याची सवय लागली. आणि कथा लेखनासाठी किंवा कादंबरी लेखनासाठी जो पहिला गुण आवश्यक आहे तो म्हणजे इमॅजिनेशन, कल्पकता. तर ही कल्पकता माझी तिथं वाढीला लागली. त्याच्यानंतर विशेषतः श्रावण महिन्यामध्ये गावात पोथ्या असायच्यात, पोथ्या लागायच्या तेव्हा घरोघरी. या गल्लीत वेगळे, त्या या गल्लीत हरिविजय, त्या गल्लीत पांडव प्रताप, त्या गल्लीत रामविजय, भागवत.
तर त्या ती कथा सांगण्याची अशी पद्धत होती की एक जण ते पोथी वाचून दाखवायचा आणि दुसरा ते फोडून सांगायचा. मग त्यात खूप मोठी मजा यायची. म्हणजे त्यानं ओळ जरी वाचली, समजा ज्ञानेश्वरीतली एक जरी ओळी वाचली त्यानं वाचणारानं की कने विन सोपटे आथी कनशे लागले एक दाटे काय कराल गोमटे ओस नगर, तर त्याचा विस्तार तो सांगणारा इतका सुंदर करायचा. म्हणजे हे वाचून झाली ओवी समजा एक मिनिटात, पण त्याचा विस्तार काय अर्थ आहे तो तो आपलं चार चार पाच पाच मिनिट सांगायचा, रंगवून सांगायचा, उदाहरणं द्यायचा, मोठी मजा यायची. आणि ते सुद्धा ऐकायची सवय होती. हे सर्व लहानपणचं. म्हणजे ज्यावेळेस लिखित साहित्य माझ्या हाती आलेलं नव्हतं, परंतु लिखित साहित्यामध्ये माझ्या हाती काही या रविवार पुरवण्यामधून कथा वाचण्यात आल्या आणि मग कथांची पुस्तकंही असतात असं समजलं. त्यावेळेस आमच्या लहानपणी इतकी आनंदाची गोष्ट होती की गावचा आठवडी बाजार भरायचा आणि त्या आठवडी बाजारात चार आण्याला आठाण्याला, म्हणजे आठाणे चार आण्याची पद्धत होती तेव्हा म्हणण्याची, ही पुस्तके मिळायची. तर ते पुस्तकं मी सुद्धा मग दर बुधवारी विकत आणायचो आणि एका आठवड्यात काय एक दोन तीन दिवसातच वाचून संपवायचो. पण तेवढ्यात काही ते वाचनाची भूक भागायची नाही. मग लायब्ररी लावली मी आणि लायब्ररीतून पुस्तकं आणायला लागलो. म्हणजे सातव्या वर्गात असतानाच मग सातवी आठवी नववीपर्यंत मी अनेक पुस्तकं वाचून काढलेत, अनेक लेखक वाचले. नवव्या वर्गात असताना मग आणि ते वाचत असतानाच मला हे जे काही साहित्य होतं ते कळत गेलं की आता समजून घ्या खांडेकरांचं लेखन असेल, ते कल्पना विलास होता, त्यात सुभाषितं होती, त्यात हे होते, पण ते विश्व वेगळं वाटायचं किंवा वाचनाला त्यावेळेस दिशा नव्हती. मग चंद्रकांत काकोडकर वा वाचायचे, बाबूराव अर्नाळकर वाचायचे, गुलशन नंदाच्या हिंदी कादंबऱ्या वाचायच्या. पण तिथला तो समुद्र, ते डोंगर आणि ते शहरी जीवन, ते सगळं वेगळंच वाटायचं, ते ते काही आपलं वाटायचं नाही. पण ज्यावेळेस मी मग ग्रा ग्रामीण कथा माझ्या वाचनात आला, विशेषतः आनंद यादवांची गोतावळा मी वाचली आणि माझ्या लक्षात आलं, अरे हे तर आपलंच जीवन आहे, म्हणजे आपल्या जीवनाला सुद्धा साहित्य रूप देता येते, हे तिथं आकलन झालं. त्याच्यानंतर अठ्याहत्तर साली दया पवारांची बलुतं ही कादंबरी क्रमशः त्यावेळेस श्री मा श्री साप्ताहिक यायचं, त्या श्री साप्ताहिकातून प्रकाशित व्हायची. ते तर वेगळंच जीवन होतं. म्हणलं अरे सामान्य माणूससुद्धा या कथा कादंबरीचा नायक होऊ शकतो असं लक्षात आलं. आणि मग त्या वयातच मला हा फरक जाणवला आणि मग माझे वाचनाची आवड अशी निश्चित झाली. म्हणजे बाकीचे जे रंजनवादी लेखक होते ते वाचण्यापेक्षा मग ग्रामीण विश्व जे रेखाटतात, मग शंकर पाटलांचं टारफुला वाचली तर मग सगळे त्यांचे कथासंग्रह वाचून काढले. आनंद यादवांची गोतावळा असली तर त्यांचे सगळे कथासंग्रह वाचून काढले.
आणि या दरम्यानच्या काळातच नादो महानोरांची एक कविता अभ्यासाला होती आम्हाला नवव्या वर्गाला. या नभाने या भुवीला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. पाहता ऋतुगंध कांती सांडलेली, पाखराशी खेळ मी मांडून गावे. गुंतलेले प्राण या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदुनी बेहोश होता, शब्दगंधे तू मला बाहूत घ्यावे. ही नवव्या वर्गात अभ्यासली कविता आणि मी प्रचंड भारावून गेलो. <clears throat> त्या काळातच राराम बोराडे, शंकर पाटील यांच्या कथासुद्धा काही ग्रामीण कथा असायच्या. मग कळत गेले की अरे हे लेख हे लेखक जे हे आपलं लिहिणार आहेत, अरे हा कवी जो आहे आपलं लिहिणार आहे. आणि मग महानोरांनी ही कविता वाचली आणि लगेच पुढच्या अकरावीला ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस महानोरांची एक कविता पुन्हा वाचण्यात आली की गावाचंच वर्णन त्यात केलेलं होतं की सांजावताना वाऱ्याच्या गंधगर्भ गै लईनं आकाश कसं ओथंबून येतं, झाडांच्या पानापानातून हसताना सोन्याचं हसू सांडतं, दूर दूर दाट्टास्थूर पाखरांचे थवे किलबिलत असतात, तशाच शेतावरून परतणाऱ्या बायका माणसांनी वाटा कशा गजबजून जातात. सांजावताना सांजावताना गावच्या उद्ध्वस्त देवळातही दिवे लागतात, अशी ती कविता. मग ते उद्ध्वस्त देऊळ, त्या कामावरून परतणाऱ्या बायका, गुराढोसरा गुराढोरांच्या वाटा, हे तर सगळं माझंच होतं. अरे म्हटलं हे तर आपलंच मांडलेलं या कवितेत. आनंद यादवांच्या कवितेत जी गुरंढोरांचे संदर्भ आले आहेत, गाई, म्हशी, कुत्रे, घोडे, त्याच्यानंतर ते बैल, हे तर माझ्याच घरी होतं. मग म्हटलं तर आणि तसाच माळ मा गोतावळा कादंबरीसारखाच माझा माळ होता बत्तीस एकराचा, तिथं मला गुरा चारायला न्याव न्यावं लागायचे. म्हणलं हे तर आपलं जीवन आहे. <coughs> मग अशा पद्धतीनं ग्रामीण साहित्याविषयी ओढ निर्माण झाली. महानोर हे कवी आवडायला लागले. मग महानोरांच्या कविता संग्रह मी विकत बोलावला. तेव्हा तेव्हा कळत गेलं की रानातल्या कविता वगैरे त्यांचा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. तो मनी ऑर्डर पाठवून मी बोलावून घेतला. मग त्या कविता तर माझ्या उशाशीच असायच्यात. असं करता करता काय झालं की ह्या ग्रामीण कथा, ग्रामीण कादंबऱ्या यांचे एवढे हे संस्कार झालेत आणि इमॅजिनेशनची ते शक्ती म्हणू, पॉवर म्हणू, ती लहानपणी वाढलेलीच होती आईच्या कथातून, त्या पोथ्या पोथ्यांमधले कथानायका ऐकून. मग म्हटलं आपणही का असं का लिहू शकत नाही का, आपणही आपल्या आजूबाजूचं लिहिलं पाहिजे, लिहून तर पाहू काय होते तर. आणि म्हणून मग मी आम आमच्या शेजारी एक घटना, आमच्या गावात एक घटना घडलेली होती शेजारी, की एक बैल म्हातारा झालेला, डंगऱ्या म्हणतात त्याला इकडं अमडापूरच्या वगैरे या विदर्भाच्या भाषेत डंगऱ्या बैल झालेला. आणि सर्वसाधारण शेतकरी असं करतात की बैल म्हातारा झाला की त्याला खाटकाला विकतात आणि पैसे वसूल करतात. खाटीक ते कापून काय मांस विकतो, त्याचं काय कातडे काढतात. तर तो जो बैल होता त्या घरचा, त्या शेतकऱ्याच्या घरचा, तो म्हातारा झालेला, त्याला चालता येत नाही, त्याला उभं राहता येत नाही, त्याच्या अंगावर पोते टाकलेले, कावळे येऊन त्याला टोचकण्या मारतायत, असं ते मी सगळं पाहायचो आमच्या शेजारीच असल्यामुळं. आणि मग त्या एक दिवस मी त्यांचे भांडणं पाहिले बाप लेकांचे. बापानं गिऱ्हाईक आणलं विकत, खाटीक विकत आणला, म्हणे या बैलाला विकून टाकायचं, पैसे वसूल करून घेऊ, खताला कामी येतील. बाप बोलला, नाही रे म्हणे, या मा बैल नाही म्हणे तो, त्या बैलानं इतके उपकार आहेत म्हणे आपल्या घरावर की लहानपणापासून तो गोरा होता, गायला आपल्या गोरा झाला, त्याचा मी बैल हे केला, पेटवलं त्याला, त्याचा बैल केला आणि त्यानं किती आपल्या वावरात काम केलं म्हणे. आणि त्याला का असं विकायचं का, त्याला देवा घरच्या मरणानंच मरू द्यायचं, असं खाटकाला विकून नाही मारायचं त्याला. आणि तो मेल्यावर घरातला मान तो बैल नाही माणूस आहे आपल्या घरातला, आणि तो मेल्यावर त्याची मौत करायची माणसाची करतात तशी आपल्या वावरातल्या आंब्याखाली त्याला जाळायचं. बापाचे मुलाचे भांडणं त्यावेळेस, बापा त्या बाप त्याचे बायको वारलेली बापाची, पण त्याचा गुराढोरात प्रचंड जीव. मग असा तो भांडणं झाले त्यांच्या अक्षरशः मारामाऱ्या होण्याची वेळ आली. म्हणजे बाप धावून गेला त्या पोरांवर. मग पोरगा म्हणे द्या म्हणे खताले पैसे, म्हणे मग मी कुठून आणू म्हणे, खताच्या थैली आणायला पैसे नाही. बापाच्या हातात अंगठी होती, सोन्याची अंगठी, पण त्या अंगठीसुद्धा त्याचा जीव असा गुंतलेला होता की ती त्याच्या बायकोनं त्याला करून दिलेली होती. तिचं सोनं मोडून किंवा माझी आठवण म्हणून तुमच्या हातात अंगठी ठेवा. मग बाप आणि त्या बैलाच्या आठवणी होत्या बापाच्या डोक्यात की आपण मोठ हाक हाकत होतो तर त्या जाडी जी असते त्या शिवळीत, त्या शिवळीला एक दिवस शिवळ घालायचाच तो विसरला, बेरडी घालायचाच विसरला आणि तसंच ते मोठ चालवायला लागला. पण बैल हा सगळा आत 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 ओढायचा. मग हा त्या बैलाला खूप का काठ्या मारायचा, आऱ्या मारायचा की तिकडं लोट तिकडं लोटायचा, पण बैल आत आताच चालायचा, कारण त्याला माहीत होतं आपल्या गळ्यात बेलडी टाकलेली नाही. बेलडी म्हणजे खालचा पट्टा, ते जू असते असं एक जाडी आणि ते शिवळ असते टाकलेली त्या जाडीत, म्हणजे मोठीला पूर्वी मोठ नाडा असायचा विहिरीतून पाणी का काढायसाठी. शिवळ टाकायची, आपला मालक विसरला बा आपल्या त्या जाडीत.
म्हणून तो बैल आज चालत होता. मग हा म्हणे साला आता बैलाच्या जीवावर गेले म्हणे, त्या म्हणे सोडून चाले आलं, आज काही आता रंग नाही म्हणे चालायचा. म्हणून तो त्याच्या सोडायला जातो, तो बैल सोडायला जातो, एक एकीकडची जे शिवळ काढतो त्याला मोकळा करतो, इकडे शिवळ काढायला येतो या साईडची, तर याला शिवळच घातलेली नाही. अरे बापरे, ते त्या बैलाच्या पाया पडतो तो शेतकरी की बाबा ही शिवळ घातली नव्हती, तू जर तिकडं ओढला असतं थोडंसं तर ते सगळ्याच्या सगळं एक बैल बाजूला गेला असता आणि ते सगळं थारोळ्यात आलं असतं. प एक बैल हा सगळे विहिरीत पडले असते, मेले असते अंगावर दगड पडून, ते ते थारोळं पडून. ही आठवण त्या बैलाच्या बाबतीत, त्याच्या मुरल्या नावाचा बैल तो, ही आठवण. एक दिवस हा शेतावर बैल चारत असते धुऱ्याच्या बांधारावर, तर हा असा बसलेला समजून घ्या इथं काठी हातात घेऊन बैल चरून राहिले. पण चरता चरता तो मुरल्या एकदम इतका असा बुजारल्यासारखा पाहते याच्याकडं, याच्या मागं पाहते, असा शेपटी बिपटी फुसकारून नाकानं फुसकारा टाकून धावत येतो बिलकुल याच्याजवळ, मागं पाहतो. समजा मी इथं बसलेला आणि मागं सा नाक साप असा नाक फणा काढून उभा आहे. तर सहज मागं पाहिलं तर बापरे डाग पटकन पुढं झाला आणि त्याच्यापासून वाचला. नाही त्या बैलाने त्याला दोनदा वाचवलेलं आहे. अशा त्याच्या आठवणी आहेत त्या बैलाच्या, अनेक आठवणी आहेत त्याच्या डोक्यात. तो म्हातारा आम्हाला सांगत राहता की बाबा या बैलाचे माझ्यावर लय उपकार आहेत, त्यानं काम तर केलंच आपल्या कुणबिकीतून मला जगवलं, त्यानं दोनदा मरत होतो, मरता मरता वाचवलं. आणि असा बैल मी कसा काय ऐकू, बैल नाहीच तो, माझ्या काळजाचा तुकडा आहे. माझ्या पोरापेक्षा बी मला त्या पोरं तर माझी काळजी घेतली, पण त्या बैलांना माझी काळजी गेले. नाही भावनिक प्रसंग. आणि हा बैल मी खाटकाला ऐकू, त्याच्या सु गळ्यावर सुरी फिरो. आपल्या धर्मात सांगेल आहे की देवाघरच्या मरणानं मेला तरच त्याला बा स्वर्गात जागा मिळते किंवा त्याच्या आत्म्याला शांती मिळते. हा बैल जर खाटकाला ऐकला तर मला हळाकळा देईल लेका पोरा, सगळ्या घराला आपल्या हळाकळा लागतील, त्याला देवाघरच्या मरणानं मरू दे. असा तो संघर्ष. आणि या प्रकरणावर मी कथा लिहिली देवाघरचं मरण नावाची. हे सगळं हे सगळं चित्रण पण ते आठवताना आजही माझ्या अंगावर काटा येतो. इतक्या ताकदीनं मी लिहिलं, एका रात्रीतून लिहायला बसलो कागद, तेव्हा माहीत नाही वय काय, काहीतरी बारा वर्गात बाराव्या वर्गात होतो मी. कागद घेतले वहीचे, माहीत नाही फुलस्केप कागद लागतात काय, वहीचे कागद घेतले, लिहून काढली कथा, दोन्ही बाजूने लिहून काढले, सात आठ पानं भरले. पाकिटं मोठे असतात का काय असतात, काही लिफाफे असतात ते माहीत नाही. पोस्टाचं पाकिट यायचं तेव्हा असं छोटं, त्या पाकिटातच ते कोंबले कागद घड्या करून तो मोठं झालं, जाड झालं. पोस्टात टाकायला गेलो तर पोस्ट मास्तर म्हणे अरे याला तिकीट लावा लागतील म्हणे, अजून एवढ्यात जाणार नाही, वापस येईल नाही तर दंड पडेल म्हणे त्याला, ज्याला पाठवू राहिला त्याला. मग ते पुन्हा आणखीन त्याला काहीतरी पन्नास एक पैशाचे तिकीट लावले. प पूर्वी ते पाकिट काय पन्नास पैशाचं असेल, मला वाटतं काही चार आणि आता आठ दहा पैशाचं काही असेल.
ती कथा पाठवली महाराष्ट्र टाईमकडे. महाराष्ट्र टाईमची पुरवणी गावात यायची, तो पत्ता शोधून बरोबर. आणि आश्चर्य असं म म्हणजे की पंधराच दिवसात की मग मी लायब्ररीत जाऊन पाहायचं की अरे आपलं येते का बा छापून आपण पाठवलेलं आहे. पाहायचं जाऊन एक आठवडा पाहायला नाही आलं. म्हणलं आपलं कोण छापा लागलं, काय करायला, हे सगळं माझं एकट्याचंच, कोणाला काही माहीत नाही, गावात नाही, घरात नाही, कोणाला काहीच नाही. <clears throat> आणि मग पाठवून दिली तर तिसऱ्या आठवड्यात ती कथा छापून आली महाराष्ट्र टाईमच्या रविवार पुरवणीत. मी अठरा वर्षाही वय नव्हतं. आणि त्या काळात पु ल देशपांडे, नादो महानोर, जयवंत दळवी, सुभाष भेंडे अशा थोर लेखकांचं साहित्य त्या महाराष्ट्र टाईमला छापून यायचं. त्यात माझी कथा छापून आली, सुंदर चित्र काढलेलं बैलाचं, ते म्हातारा बसलेला पटक्यावाला, आणि ती कथा पाहिल्याबरोबर तर माझ्या अंगावर म्हणजे रोमांच उभे राहिले. म्हणलं अरे बापरे, आपली कथा छापून, मी याला दाखव त्याला दाखव, लोकही आश्चर्यचकित झाले, अरे याची कथा छापून आली. पेपरवाल्याला पेपर मागितला, म्हणला अरे पेपर दे ना, अरे इथं लायब्ररीतला पेपर कसं काय देता येईल म्हणे घरी, तो हे म्हणे, अरे म्हणे महाराष्ट्र टाईम गावात येत नव्हता दुसरा. मग म्हणलं आता कुठं भेटायला पेपर, ते पेपरवाल्याला विचारलं मी बस स्टँडवर जाऊन, ते म्हणे चिखलीला भेटते म्हणे. मग मी चिखलीला कोणाकडून तरी पैसे घेतले, आईकडूनच घेतले पैसे, कशाला पाहिजे काय पाहिजे, नाही पाहिजेत म्हटलं मला, तेव्हा पैसे घेतले. ते भाडं खूप कमी होतं जांभळापूर चिखलीचं. चिखलीला गेलो आणि ते पेपरचे तीन चार प्रती विकत आणल्या आणि याला त्याला दाखवत सोडलो की ही माझी कथा छापून आली, कथा छापून आली. चकित झाले सगळे. बापू कुलकर्णी नावाचे आमचे एक शिक्षक होते मराठीचे, अमर विद्यालयात आम्हाला, त्यांना साहित्याची आवड होती. मग त्यांनी सांगितलं, अरे म्हणे बाबा तो काय केलं म्हणे, हे महाराष्ट्र टाईमला तुझी कथा छापून आली, तू तर लेखक झाला म्हणे. अरे बापरे, इतक्या मोठ्या पेपरनं तुझी कथा छापली, लिखते राहो बोल्या सदानंद, लिहित राहा, काय हरकत नाही, जे मनात येईल ते लिहित राहा, तुझी कथा छापून आली म्हणे, पहिलीच कथा, लोक म्हणे इतके झालं टोले घेतात तर छापून येत नाही. तर अशी माझा तो प्रवास सुरू झाला. पहिली कथा माझी ती महाराष्ट्र टाईमला प्रकाशित झाली.